तसं नाही, तुम्ही असं घ्या, ते काय पण बोलत बसतील ते सर्व ते हे
हा. नाही तर मोजणी मोजणीच करून घ्या सर.
आपण करायला लावू ना, ह्यांची पण करायला लावू, नंतर हे निश्चित होईल ना, हे आहे खरं आहे का खोटं आहे ते.
नाही नाही ती नाही घ्या.
हे खरं खोटं ते होईल ते नंतर, पण ते तुम्ही इथून तर घ्या.
खरं खोटं हे दोनशे एकसष्ट का तुम्हाला सांगतो ना.
ए ऐका, पॉलिगॉन घेऊ नका, फक्त जीपीएस रिडिंग घ्या इथं.
पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील मोडगाव ग्रामपंचायत हद्दीतील हरपाले कुटुंब आणि लाखन कुटुंब यांच्या वन जमीन कंपाऊंड तोडण्याच्या वादावरून भांडणे गेली कोर्टात. शासनाने वन जमीन ही दोन हजार सोळा मध्ये कसून खाण्याकरिता वनपट्टा म्हणून सामूहिकरित्या घोषित केले होते. त्यामध्ये प्रत्येकाची जमिनीची हद्द प्रत्येकाने कंपाऊंड करून घेतली होती. त्यामध्ये हरपाले कुटुंब हे ऐंशी ते नव्वद वर्षापासून वडील पार्जित त्या ठिकाणी शेती करत होते. तसेच त्या ठिकाणी त्यांची घरे सुद्धा होती. त्यांनी लावलेली झाडे आता सुद्धा आहेत. आंब्याची, चिंचेची, खजराची असे अनेक झाडं त्यांची खुणा म्हणून सबूत देत आहेत. परंतु रेशमी लाखन ही आता हरपाले यांच्या जागेवर दावा करते आणि दरवर्षी ती व तिचा नवरा कंपाऊंड वाढवून अतिक्रमण करत आहेत. हे बघून हरपाले कुटुंब व लहांगे कुटुंबाने आपली वनपट्ट्याची हद्द निश्चित करण्याकरिता जुनी कंपाऊंड काढून नवीन कंपाऊंड करण्यास गेले असता रेशमी लाखन व तिचा नवरा हे दोघे हरपाले कुटुंबातील लोकांना मारण्यास आणि शिवीगाळ करण्यास तिथे आले असे हरपाले कुटुंबातील लोक न्यूज पोलीस रिपोर्टरला म्हणाले. त्यानंतर हा वाद ग्रामपंचायत मोडगाव कार्यालयात गेला असता गावामध्ये वन हक्क समिती असते, तसेच तंटामुक्त समिती असते, परंतु हे दोन्ही कुटुंबातील वाद काही ह्या समित्या सोडू शकल्या नाहीत. म्हणून रेशमी लाखन हिने अशिक्षित महिलेला पुढे करून हरपाले कुटुंबातील बारा लोकांवरती कासा पोलीस ठाण्यात खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा न्यूज पोलीस रिपोर्टरला समजताच आम्ही कासा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी यांना विचारले असता ते बोलले की गुन्हा होण्यासारखा नव्हता, परंतु राजकीय दबावामुळे आम्हाला गुन्हा दाखल करावा लागला असे कासा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी न्यूज पोलीस रिपोर्टरला बोलले. तर असे राजकीय लोक एकाच समाजातील लोकांमध्ये, आदिवासी लोकांमध्ये भांडणं लावून समाजात लढवीत असतील तर गोरगरीब जनता जाणार कुणाकडे असा प्रश्न निर्माण होत आहे. हरपाले कुटुंबांची जागा, जमीन आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. राजकारणाच्या आशीर्वादाने खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
तर या वादामध्ये एकच समजते की या वादाचे रूपांतर राजकारणामध्ये झाले आहे की काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu Modgaon.
पुरावा आहे ना.
आम
हो, ऐका ऐका ऐका,
हे काय असं तर तिकडे ते
धोंडाच्या पावत्यावर ठाम पाय पुरावा आहे, तर बीजा किती पुरावा गावसा
इकडे या.
नाही नाही, इकडे मापायचीच नाही सांग.
कारण हे तर पूर्ण तर मोजलेलंच आहे ते, पण
हा बीजा किती पुरावा मागायचा.
हा, ही
इथून असं घ्या असं.
तुझ्याचं घ्या.
वादग्रस्त जागा आहे,
हां
वादग्रस्त नाही आहे ना.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे पूर्ण जागेचा पॉलिगॉन घेतो. आणि जरी घेतला या- म्हणजे जरी यां- यांच्या नावाने मंजूर असेल तर त्यांची पण व- वाद आहे, लक्षात घ्या.
हां हम्म.
मग ही जागेचा म- म- मोजणी केली तर कोणाची झाली असं नाहीये, लक्षात घ्या.
हम्म.
येतं लक्षात?
हम्म.
असा विषय.
नाही, पण तरी तेच ना, पण आता इकडनं असं घे ना, असं म्हणजे असं म्हणजे असं घे असं
नाही.
नाही, एवढा काय काही तुम्ही काय काही लावेल ना इकडे, तर
आपल्या हा जाऊ दे ना, असं इकडनं असा असा
हं.
तसे तुम्ही पण आम्हाला साहेब म्हणा ना.
ऐका हो, सत्तर
इकडनं घ्या ना असं.
सर, नाही
तिकडे जा.
सत्तरचा एरिया आहे का जिथून सत्तरचा
नाही, तिकडनं नाही.
अरे ना ना, मापूच नको, तिकडे
जीपीएस घ्या,
हां
घ्या सांगतो, मापूच नाही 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 मापायचीच नाही.
जीपीएस घ्या.
नाही नाही, असं असं ते ब- घेतील ना असं
नाही.
नाही, असं थोडं घेते घराच्या तिकडची मरी
असं.
अहो ऐका, तुम्ही बे- त्यांच्या नावाने जा- मोजली म्हणजे त्यांच्या नावाने झाली का?
घेणार.
नाही नाही, तसं नाही होत दादा, तसं नाही
काय तुमचं मत काय तुमचं सांगा बघ.
तिची नावाने नाही झाली पण ती
नाही काम.
ते मोजली म्हणजे त्यांच्या नावाने झाली का, असं काय आहे का?
दाखवू ना आम्ही. आम्ही दाखवू तिकडे जागा.
नाही नाही, पण इकडनं असं घ्या तरी काहीतरी
तुझी नाही नागील आहे, आमची नागील आहे, ती ती घ्या असं.
असं घे, असं असं.
तर ते त्याच्यात काय आहे फरक?
हा, असं घे.
हा?
असं घेतलं तरी होऊन जाईल ना, पण असं इकडनं घेऊ नका असं.
मग तेच बोलतो ना मी.
असं घे ना.
ऐका, वादायचं.